राजा राम कृष्ण हरे हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे हरे, हरी जय जय राम कृष्ण.
शिवसेना चालक मालक मिनीडोर संघटना बिरवाडी वालन विभागाची वार्षिक सत्यनारायणाची महापूजा संपन्न. युवासेना कोर कमिटी सदस्य कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांची उपस्थिती. आज दिनांक 31 डिसेंबर रोजी बिरवाडीतील शिवसेना सुप्रसिद्ध चालक मालक संघटना यांची वार्षिक श्री सत्यनारायणाची महापूजा मोठ्या भक्तिभावाने बिरवाडी शहरातील मिनीडोर पार्किंग या ठिकाणी संपन्न झाली. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील ही महापूजा संपन्न करण्यात आली. शिवसेना प्रणित चालक मालक संघटनेच्या महापूजेला शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य आणि कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांनी या वार्षिक महापूजेला हजेरी लावत श्री सत्यनारायणाचे दर्शन घेतले. या महापूजेला माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर यांनी देखील उपस्थिती लावली. सालाबादप्रमाणे या महापूजेला भजन कीर्तनाचे कार्यक्रमांचे आयोजन केले होते. उपस्थितांना महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. अतिशय भक्तिमय वातावरणात ही महापूजा संपन्न झाली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.